नमस्कार मित्रांनो, सक्षम गार्डनिंग ब्लॉग या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपला जी केस आहे ती या झाडाबद्दलची आहे. बघू शकता झाड पूर्ण वाळलेलं आहे, पण हे झाड आहे ना जिवंत आहे. तुम्हाला मी दाखवतो कटिंग करून. तर आपण स्टेरलाइज करून कटर घेतलेला आहे एकदम स्वच्छपणे, ह्याच्यावरनं हे केलेलं आहे. बघू शकता हे धरायचं असं नाही असं उडवलेलं आहे. बघू शकता हे हिरवं आहे. आता इथं आपण काय करायचं, फंगिसाईडचं पावडर लावायचं आहे. तर हे फंगिसाईडचं पावडर आहे, आपण ह्याच्यावर लावूयात फंगिसाईडचं पावडर. हे बघ, हे बघू शकता. तर हे असं फंगिसाईडचं पावडर आपण लावलेलं आहे. तर आता आपण ह्यासाठी रिपोर्ट करण्यासाठी कोणती माती घेतलेली आहे, तीस पर्सेंट सॉईल घेतलेली आहे आपली रेड. आता आपण ह्याच्यामध्ये वर्मी कंपोस्ट खत मिसळूयात. ही तीस पर्सेंट माती, वीस पर्सेंट आपलं खत आहे. ह्याच्यामध्ये आता आपण ही फंगिसाईडची पावडर जी आहे ती मिक्स करूयात थोडी. तर इतकी फंगिसाईडची पावडर आहे. आता आपण थोडंसं ह्याच्यामध्ये एक चमचाभर बोन मिल मिसळूयात. मी बोन मिलचं पाकिट पण तुम्हाला दाखवेन. आपण आत्ताच जे मी फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं तेच पाकिट आहे. आता मी आणतो आणि ते तुम्हाला दाखवतो. तर हेच ते बोन मिलचं पाकिट आहे. तर आपण आता बोन मिलही मिसळून याच्यामध्ये एक चमचाभर बोन मिल घेऊया. बघू शकता मी हे बोन मिल टाकतो. तर इतकंच बोन मिल आपण घेतलं घ्यायचं आहे. बोन मिल बघू शकता, इतकंच आपण हे बोन मिल घेतलेलं आहे. बघू शकता आता हे बोन मिल आणि ही माती सगळी आपण मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला मी मिक्स करून दाखवतो. आता आपण हे मिक्सचर जे केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेतलेलं आहे. थोडंसं आपण अजून ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आपलं आता झाड जे आहे ते लावून घेऊयात. हे झाड बघू शकताय मधोमध बसतंय का नाही ते बघायचं आहे आपल्याला. तर हे मधोमध बसत आहे झाड, बघू शकता. आता ही जी माती आहे ते आपण ह्याच्या साईडने टाकून घेऊया सगळी. तर ही अशी माती पूर्णपणे टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला टॅप करायचं आहे म्हणजे अशी. तर आता ही माती पूर्ण बसलेली आहे. आपण याला आता पाणी ओतून घेऊयात. तुम्हाला पाणी ओतून दाखवतो. हे आपलं झाड <clears throat> कुंदाचं जे काही झाड आहे ते आहे आपलं, हे कुंदाचं झाड आहे. याला आता आपण पाणी ओततोय. ते पण पाणी कशाच ओतायचं आपल्याला, तर ते पाणी आपल्याला फंगीसाईडचंच ओतायचं आहे. आपलं जे साफ फंगीसाईड आहे त्या फंगीसाईडचंच मी पाणी ह्याच्यामध्ये ओतणार आहे. तर तुम्हाला पाणी ओतून दाखवतो. तर आता हे बघू शकता तीनशे एम एल आपण पाणी घेतलेलं आहे. तीनशे एम एल पाणीमध्ये आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे, एकदम दोन ते तीन ग्रामच फंगीसाईड आपल्याला जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं इतकंच आपल्याला फंगीसाईड टाकायचं आहे. फंगीसाईड टाकल्या टाकल्याबरोबर आपल्याला हे पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. हे मी हलवून घेतलेलं आहे. असे हे फेस निघला पाहिजे त्यातनं. तर आता हलवल्यानंतर आपल्याला लगेच हे आपल्या झाडामध्ये जे आहे टाकून घ्यायचं आहे.
बघू शकता टाकून झालेलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.